आता तुम्हाला दाखवते दहीहंडीचं. परत जायचंय दाखवायसाठी. हो कसले बॅनर बनवल्यात बघा. दहीहंडी जोरात आहे आमच्या बारामतीत.
दाखव इकडे थोडा.
दाखवते इथलेच आता, मागचं नाही दाखवत बरं का. बघा स्टेज, उद्याची तयारी हो का, उद्याची तयारी, जय्यत तयारी उद्याची आहे बघा. हो का, माग बघण्यासारखं होतं तिथंच नाही दाखवता आलं. जाऊ द्या जाऊ द्या आता तिकडचं लय भारी होतं, बघण्यासारखं होतं. जाऊ द्या आता उद्या दाखवूया, जाऊ द्या मरू द्या. आज तर मला असं वाटतंय की नाही का कोण ऑनलाईन पण नाही, या लवकर पटापट ऑनलाईन लाईव्हवर या, ऑनलाईन म्हणते लाईव्हवर या, लक्षातच नाहीत लवकर. आम्ही फ्रेंड लोकांनी मस्तपैकी मैत्रिणी होतो आम्ही, त्यांनी वडापाव वगैरे खाल्ला आम्ही तिथं. आमच्या इथं पाणीपुरी वडापाव, स्वाती त्यांनी मला पाणीपुरी चारली आणि मी वडापाव म्हणजे माझ्या माझ्यासाठीच मी मला घेतलेला फक्त, त्यांचा त्यांनीच खाल्ला, पण पाणीपुरी त्यांनी मला चारली. लय भारी सजवलेलं होतं मागावं, उद्या बघा आता. ही लय सारखी डोक्याची बाय माणसं असतात ती, खरंच काय कळतच नाही त्यांना, काय सांगावं तुम्हाला, काहीच कळत नाही. हो आम केवढं जेसीबी लावलेला आहे, लाईटी बघा जेसीबीच्या जबरदस्तच. हा
माणसाला बोलाय नाही.
काय नाही बदक माणसं काय बोलत नाही, ती नुसती गप घुम्यावाने बसतात ती. आडवे गाडी आली तरी बोलत नाही ती, काय नाही, आपणच बोलतो असं वाटतंय मला. गर्दी तुम्हाला दाखवते बाबा, गर्दी हा का, ट्रॅफिक एवढं जाम होतं का नाही, लय ट्रॅफिक जाम होतं बाबा इथं आमच्या इथं. मला तर लय गाड्यांची भीती वाटते. हा या अशा मोठ्या गाड्यांना ना पटकन इथं उचलून न्याव्या. ह्या मध्ये जिथं नाही तिथं गाड्या लावल्या माणसांनी असतात त्या, उचलूनच टाकाव्या असल्या गाड्या पटकीने. नगरपालिकेच्या ह्याच्यात ट्रॅफिक हवालदारांनी उचलून टाकाव्या. लईच आटवते त्या गाड्याची गाड्या आणि वरनं डोक्याला त्रास होतोय. माणसांनी चालावं, गाड्या चालवाव्या का काय करावं. दहा रुपये किलो टमाटर झालेत बघा, किती स्वस्त. लोकांनी टमाटर फिंबाट लावले. ती ड्रॅगन फ्रूट आहे इथं इथं प्लम संपलं, आम्ही आणलेलं काल. सगळीकडे आमच्या इथं पुण्याची आज असती आणि आमच्या बारामतीची उद्या असते बघा दहीहंडी जोरदार. हो का? उद्या पण मी लाईव्ह व्हिडिओ काढते, जरा लवकर या सगळ्यांनी. लय वेळ लावते ती यायला, मग त्याच्यामुळं माझं सगळंच राहतं बघा. लवकर आले म्हणजे कसं काढता येतात व्हिडिओ. शायनिंग अशी मारते ती दलिंद्र. आता इथून तिथून आला फास्ट उड्या मारत मारत आणि आला. आता आला की बाबा हळूहळू गाडी घेतली कशी. ये दुराळा उडवत गेला किरडीवाला नुसता तोंडात माझ्या. मला लई धुळीची अलर्जी आहे. ढगाळे वातावरण झालंय आता. उद्या पावसाचा चेंज येईल. आज याचा आला नाही म्हणल्यावर उद्या लय पाऊस येईल मरणाचा बघा. आज नाही आज वैताग वडे बाया. काय काय हो वेळेस असं वाटतं की मोबाईल चोरून नेतात का वडून काय माहित बा. असं बी कधी कधी मला वाटतं बरं का. अका अका दही अंड्याचा अका स्पेशली काय का आमच्या इथला ही आमच्या इथला चौक आहे, सातव चौक आहे आमच्या इथं. वातावरण बघा समोरचं, नादच करायचं नाही. हाय का समोरचं वातावरण बघा, हाय का? हे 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 आमच्या इथला चौक आहे बघा. ह्यो काय फोर व्हीलर गाड्या आहे अशा नुसतं वैताग आणून ठेवल्या ती. नुसतं बोंबलत तर नारडतच असतात त्या गाड्या. इकडे दीदी आपली बसली गप. दीदीचे पप्पा दीदी काय ग बाई माझ्याकडेच आहे.
झोप
हा झोप आली असेल तिला. अहो दीदीचे पप्पा ती झोपलीच नाही आज. द्या इकडे माझ्याकडे, गारबी लागतंय. थांबवा इथं गाडी. ती खाली बसलेली खेळाय तिला गार्डनला घेऊन आलती का नाही, तशीच बघा आली इकडे ह्यांच्या बरोबर. द्या तिथे गाड्या थांबवल्या ती. द्या बरं, सोडा की हात. पोरगी बळतच ओरडती खरं तर काय केल्या म्हणे.
बाटते की काय?
बघा येड्यागतच करतील. मला राग येतो मग हिचा.
नीट आपली गाडी हळूहळू चालवा. हा हा हाय का शायनिंग मारते आता, डोळे झाकले तिने. चला, स्वयंपाकाचे नाही टेन्शन. मस्तपैकी मटकी चपाती दुपारी बनवलेले सगळं तसं आहे तसं पडलंय. आता बघू, एक भाकरी करा केली तर करायची, नाही तर नाही. मग मला भाकरी लागते बघा. वातावरण तुम्हाला दाखवते बघा, नात भरायचं नात भरीच आहे का हो का? कसलं सुंदर सीनच वाटतंय का नाही समुद्राचा असल्या आहे का? कसलं झालंय इतकं जे छान वाटतंय ना वातावरण. आमच्या इथं अशाच गाड्या ही लावलेल्या असतात बघा. <coughs> रॅम्बो आहे, मला तर दिसलंच नाही रॅम्बो. कसलं वातावरण आहे बघा. ही वे बारामतीतलं जुन्या मोरगाव रोडच आहे बघा. कोण आवाज देत होतं काय माहिती, कोण होतं? ओ साक्षी काकू, ओ साक्षी काकू कोणतरी म्हणत होते.
टीव्ही आता.
दिव्या होती का? आता वळायचं का बघू बरं काय म्हणती. दिव्या होती बरं का. आता ती आवाज येत होती का काय कळलंच नाही मला. बघू आता थांबा. चला बरं, कोण आहे काय माहिती आता. कुठनं पण देत होती आवाज ती. कुठं दिव्या? मग काय आता तुम्ही आवाज दिलाय. लाईव्ह व्हिडिओ, लाईव्ह दिसताय तुम्ही हो.
दाखव.
हम्म ओके, लाईव्ह वर आहे.
हा, नका दाखवू.
हो खोकला आहे, खोकलाच आहे मला.
आवता.
दीदीला बी आहे, मला बी आहे खोकला. अश्विनी ताई उठताय का नाही मग?
जाताना दिसला, मग म्हणलं साक्षी काकू चाललं, मी आवाज दिला, साक्षी काकू साक्षी दोनदा दिला, मग तुम्ही बोल.
हो अगं कळलंच नाही त्याच्यामुळं.
हा, म्हणलं व्हिडिओ काढतोय.
व्हिडिओच काढत चालली, दिसतंय ना?
हा, लाईव्ह आहेत त्या.
यावं इकडं लाईव्हवर. काय एवढं तर.
आता असं.
अहो काही माझी फ्रेंड आहे अश्विनी ताई.
दीदी.
दीदी गेली तिकडं. दीदी काय करायला गेली काय माहिती. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
हा.